नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून यावेळी सभापती सविता पवार व उपसभापती संध्या पगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत वार्षिक सभा घेण्यात आली. यावेळी माजी सभापती किसनराव धनगे, रतन बोरनारे, उषाताई शिंदे, नंदकुमार अट्टल, महेश काळे, भास्कर कोंढरे, अलकेश कासलीवाल, कैलास व्यापारी यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ, व्यापारी व शेतकरी उपस्थित होते.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीची 21वी सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सर्व संचालक मंडळ होते आणि व्यापारी साहेब, सर्व कर्मचारी आणि सगळे शेतकरी बंधू होते.
येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आज या ठिकाणी वार्षिक सभा झाली आणि त्यामध्ये मला सांगावंसं वाटतं की आज या मार्केटचं उत्पन्न 5 कोटी 63 लाख होतं आणि खर्च 3 कोटी 88 लाख आणि सरप्लस आढावा हा 1 कोटी 74 लाख आहे. म्हणजे आज मार्केट कमिटी अतिशय चांगल्या प्रमाणे काम करत आहे.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.